श्रीराम, जय बजरंग मित्रांनो. आता आलो आहे डीमार्टला. ठीक आहे, थोडी शॉपिंग करायची होती त्या. आता पोचलो आहे मित्रांनो मी डीमार्टला. तर इथं जरा रांग लावावी लागेल हे बघा. तर आपल्याला बॅग जमा करायला लागते इथे. ऑलमोस्ट सगळ्यांना माहिती डीमार्टबद्दल, नथिंग is new. Bag जमा करून भेटू आपण थोड्या वेळात. ॲक्च्युली मी एंटर केलं आहे डीमार्टमध्ये, तर आता शॉपिंग करतो. पहिलीच वस्तू आपण घेतो. झालं आहे मित्रांनो, आता बाजार करून झाला आहे बघा. आणि काही बॅगेत पण आहे बरं का. हां, आणि आता जातो आहे. ॲक्च्युली मी ऑफिसला गेलेलो, तिथून डायरेक्ट आलेलो डीमार्टला. बोललो उद्या काय सॅटर्डे संडे विकेंड कशाला खराब करायचा बाजार करताना, मस्त आराम करू ना, विषय आहे का काही. ठीक आहे, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. उद्याचं बघू आपण काय होतं काय नाही. पब्लिक, आता जस्ट मी डीमार्टमधून घरी पोचलेलो आहे. ठीक आहे, तर बच्चूसाठी आपण नेल ट्रिमर आणलेला आहे. ॲक्च्युली काय आहे ना, नेल कटरने जर आपण नेल कट केले तर त्याला लागण्याचे खूप चान्सेस आहेत. ठीक आहे, तर हे त्याच्या सेफ्टीसाठी बेस्ट असेल असं माझ्या एका फ्रेंडने सजेस्ट केलेलं, त्यासाठी मी आणलेलं. आणि त्याच्यामध्ये भरपूर प्रकारचे ग्राइंडिंग आहेत, त्याच्याने आपण पॉलिश पण करू शकतो, कट पण करू शकतो, तर त्याच्या हाताला कुठेही कुठल्याही प्रकारची इजा न होता. तर ॲक्च्युली असा विषय. आणि डीमार्टमधून ॲक्च्युली जो घरगुती सामान असतो तो घेऊन आलेलो आहे, आईने सांगितलेलं आणि इवन बायकोने पण सांगितलेलं राव, तर आपल्याला ऐकायला लागतं, तिथं नो चान्सेस, खायला भेटणार नाही, विषय गंभीर होतो मग आपल्या घरात. हां, साठी. ठीक आहे, तर अशा प्रकारे आहे. तर याला बघा, याच्यामध्ये सेलवरती असते हे. हे बघा, हे सेल टाकायचे त्याच्यामध्ये आणि त्याला ऑन केल्यानंतर
नखं काढण्यासाठी आणि आपले नेल कट करण्यासाठी.
हे नेल ट्रिमर आहे, तर याला टॉर्च पण दिलेली. जर समजा बेबीचा आपण नख वगैरे काढताना आपल्याला क्लिअर दिसायला पाहिजे, त्यासाठी टॉर्च पण दिली. ठीक आहे, इथे एक टर्न ऑन आणि टर्न ऑफचं बटन आहे. ठीक आहे, तर तुम्हाला दाखवतो मी कसं यूज करून त्याला हे करायचं आहे. तर आता जर बघितले ना, बच्चूचे नख बघा तुम्ही, मोठे झाले. ॲक्च्युली ते व्हाईट व्हाईट झालेत ना, म्हणून दिसत नाही, पण असं वाटतं मला तुम्हाला दिसत असेल. हे बघा, तर आता ट्रिमरने मी काढून दाखवतो तुम्हाला. एक सेकंद, हे ट्रिमर मी चालू केलं आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये काय माहिती का, इझी एकदम. आता हे ट्रिमर मी त्याला ॲड केलं आहे आणि त्याच्यामधून फक्त तुम्हाला त्याच्या नखाजवळ असं ठेवायचं आहे. हे बघा, एकदम इझी इझी निघालंय. हे बघा, डन. बेबी रडणार सुद्धा नाही. म्हणजे ॲक्च्युली मी माझ्या नखावरती मी ते अगोदर ट्राय केलं, त्याच्यानंतर मी त्याला ट्राय करतोय. मी डायरेक्ट त्याच्या नखावरती ट्राय केलं नाही. आणि कुठलंही ट्रिमर तुम्ही यूज करणार, त्याच्यात 6 प्रकारचे ट्रिमर आहेत मित्रांनो. तर कुठलंही ट्रिमर तुम्ही यूज करताना पहिले तुमच्या नखावरती यूज करा. तुम्हाला जाणीव होते का, काही इजा होते का त्याची, तर ते बघा अगोदर. ठीक आहे, आता बघा सेकंड, आता हा बोटचं आणि स्मूथली पकडायचं आहे तुम्हाला आणि त्याच्यानंतर त्याला ट्रिम करायचे. हे बघा मित्रांनो, छानसे असे नख निघतात. ट्रिमर लई छान, खूप आवडला आम्हाला. त्याच्यामध्ये बच्चूला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, काही नाही, आणि बच्चूला काही जाणवत पण नाही की याचा काही, म्हणजे आपल्याला जास्त दिवस नाही यूज करायचं. बघा, तुम्ही ट्रिमरवरती 100% विश्वास ठेवू नका. करता जेव्हा तुम्ही त्याचे नखं काढणार ना बेबीचे, तर तुम्ही पण थोडं समजून उमजून नखं काढायचे, घाई नाही करायची. ट्रिमरने लागत नाही मग कुठेही तुम्ही फिरवणार जोरजोरात, तर त्याची पण आपल्याला काळजी घ्यायची. बघा नखं किती सुंदर आमच्या बच्चूचे नखं निघालेले आहेत. याला काढून ऑलमोस्ट 5 मिनिट्स पण नाही लागत. दोघं हातांचे नखं काढून ऑलमोस्ट 5 मिनिट पण नाही होत, मस्त निघतात. Very good morning guys. आता आज सकाळचे वाजलेत 9:30 10. तर ॲक्च्युली आम्ही उशिरा उठलो, कारण की ना लिटरली सांगतो की बच्चूने कमीत कमी 3 ते 3:30पर्यंत झोपूच दिलं नाही. खूप राडे करत होता रात्रभर. राडे म्हणजे वेगळेच राडे होते बाई त्याचे. तर मग नंतर तो कुठं जाऊन तरी लवकर म्हणजे 3, 3:15ला तो झोपला. मग तो झोपला आणि आम्ही पण शांत झोप घेतली. आणि सकाळी तो उठत नाही तोपर्यंत उठलोच नाही. मग तो उठल्यावर आम्ही पण उठलो. मग त्याच्यानंतर सगळं काही डन झालं की आजच्या दिवसाचं स्केड्यूल, कारण की ना आता क्लिनिकला पण जायचं आहे. ठीक आहे, विचार केला होता यार पूर्ण दिवसभर आराम करेल म्हणून असं, पण पोट्ट्या आपला, पोट्ट्याला नॉर्मल सर्दी, त्याला दाखवायचं आहे जरा. अपॉइंटमेंट घेतली डॉक्टरांची, तर त्यांनी आज सॅटर्डेला बोलवलेलं आहे. ठीक आहे, तर त्याच्या अगोदर जे अपार्टमेंटमध्ये माझ्या वाईफचे जे फ्रेंड्स राहतात त्यांनी गिफ्ट आणून दिलेले आहेत आणि ते मी तुम्हाला दाखवतो. आणि त्यांचे खूप खूप धन्यवाद, thank you so much बच्चूसाठी gift आणल्याबद्दल. तर मित्रांनो, आता हॉस्पिटलला आलो आहे. ॲक्च्युली मॉर्निंगची अपॉइंटमेंट होती, पण आता रात्री मग मॉर्निंगला नव्हते आणि इव्हिनिंगला आम्ही तिथे गेलो, त्या दुसऱ्या क्लिनिकला नव्हते. त्यांचा परत फोन आला की तुम्ही दुसऱ्या, म्हणजे ॲक्च्युली त्यांचे दोन क्लिनिक, दुसऱ्या लोकेशनला परत आलो आणि फायनली या लोकेशनला येऊन आता मॅडम म्हणजे डिलिव्हरीसाठी गेले आहेत, तर येतील ते आता 5-10 मिनटानंतर. बच्चूला दाखवायचं आहे. पण या पूर्ण कालावधीमध्ये घरातून निघाल्यानंतर आणि हॉस्पिटलला पोहोचेपर्यंत दोघी क्लिनिकमध्ये या पूर्ण कालावधीमध्ये बच्चूला मी पकडलेलं आहे. बच्चूची मम्मी फक्त पिशवी घेऊन चाललेली मित्रांनो. मोठा अत्याचार झाला आहे माझ्यासोबत, पण असू द्या, काही विषय नाही. काय बोलते? बच्चू माझा पण आहे, पण मग 50-50 पाहिजे ना. 50-50 करायला पाहिजे होतं की नाही?
9 महिने मी बागला गेला.
<laughs> तिचं असं म्हणणं आहे माझ्या वाईफचं की 9 महिनेपर्यंत मी त्याला सांभाळलं पोटामध्ये, तर तेव्हा तू केलं का 50-50 असं?
भजन करायचं.
असं आता आपण पूर्ण आयुष्य त्याला सांभाळ. लई बोरिंग होता राव. हॉस्पिटलमध्ये आज मुंबईला जातो. पोट्टे आपल्या मागे. माझ्या बायकोसोबत आयुष्यात पहिली भेट झाली होती. आता सध्या कसं आहे, मॅडमला थोडं बरं नाही, मॅडमला थोडं बरं नाही होतं ना. मॅडमचं जेव्हा मूड होईल तेव्हा मॅडम बोलतील.
चालला आहे मित्रांनो टाइमपास. इथं मॅडमबद्दल काहीतरी लोकांनी कमेंट केलेले आहेत, ते बोर्डवरती लावलेले आहेत. तर अशा प्रकारे तिथं लिहून दिलेलं आहे अँड ऑल that degree वगैरे लावून ठेवले आहेत मॅडमने. मॅडमचा फोटो दाखवू का? त्यामध्ये वरती आहे ना तिथे, ठीक आहे, ती मॅडम आहे वरती वरच्या. पण मी बघितलं, तुम्ही नका बघू मॅडम, समजलं ना? अजून नंबर नाही आला यार. येईल आपला नंबर येईल, काही विषय नाही. पेशंट गेलेलं आहे, अजून पण नंबर आला नाही मित्रांनो. कमीत कमी 30 मिनिट्स होऊन गेलेत, तरीसुद्धा अजून नंबर लागलेला नाही. वेट करायला लागतो अजून. ऑलमोस्ट फक्त 4 लोक आहेत एका पेशंटला मॅडम कमीत कमी 20 मिनिट्स लावते म्हणजे ऑलमोस्ट. पण ठीक आहे, प्रत्येकाला व्यवस्थित चेक करायला पाहिजे. I like it. नाही तर काही ठिकाणी ना 2 मिनिटात चेक करून. तर डन झाला आहे मित्रांनो क्लिनिकमध्ये. नंतर मित्रांनो फायनली घरी पोचलो आहे. क्लिनिकमध्ये बराच वेळ झाला. येताना कुल्फी घेतली आईसाठी आणि माझ्यासाठी. नीताला आवडत पण नाही आणि तिला नाही सांगितलं थंड खायला. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय बाय गाईस आणि टेक केअर.